नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील कंठी येथील शेतकरी बिरा शिवाजी काळे वयवर्ष पन्नास विजेच्या तुटलेल्या तारेस स्पर्श होऊन शॉक लागून मयत झाला. ही घटना बुधवारी सकाळी सहा वाजता कंठी तलावानजीक काळे वस्ती इथं घडली. रात्री वादळी वारा व पावसामुळे विजेची तार तुटल्याने कळालं नाही. सकाळी उठून प्रातविधीत जात असताना विजेच्या तुटलेल्या तारेवर पाय पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळी जाऊन जत पोलिसांनी पंचनामा करून जत ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह आणून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. बिरा काळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व दोन विवाहित मुली आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.